मी अरुण घोडके, Shivchintan. रयतेने स्वराज्य हे आपले मानले आणि त्याच्या संरक्षणासाठी सामान्य जनता सर्वस्वाचा होम करण्यास तयार झाली. शिवरायांनी रयतेमध्ये विश्वास निर्माण केला. त्यांचे उद्ध्वस्त झालेले संसार पुन्हा सर्वतोपरी सजवायला मदत केली. उद्ध्वस्त गावे पुन्हा वसवली. लोकांना गावात आणून त्यांना नव्याने जमिनी कसायला प्रोत्साहन दिले. त्यांना बी बियाणे, औत फाट्यास मदत केली. जमिनीची वर्गवारी करून तिचा कर ठरवून दिला. लागवडीसाठी आणलेल्या जमिनीला सुरुवातीचे चार वर्ष महसूल सुद्धा कमी ठेवला. मन मानेल तसा वसूल करण्याचा शिरस्ता त्यांनी पार मोडून काढला. ठरवलेला महसूलच वसूल करण्याचा दंडक घालून दिला आणि तो अंमलातही आणला. दुष्काळात महसूल माफ केला. गरजू आणि गरीब शेतकऱ्यांना तगाई, गुरेढोरे देण्यात आली. उदरनिर्वाहासाठी धान्य, पैसा नसल्यास तो सरकारी तिजोरीतून देण्यात येत असे. दोन चार वर्षाच्या दरम्यान नंतर तो वसूल करण्यात येई. अशा प्रकारे सक्त हुकूम पत्राद्वारे कारभारांना देण्यात आले होते. रयतेच्या भाजीच्या देठालाही स्पर्श न करण्याची ताकीद सैन्याला देण्यात आली होती. सैन्याच्या रयतेला त्रास नको म्हणून सैन्याला व सैन्यातील घोड्यांना दाना वैरण लागली तर रोख रक्कम घे देऊन खरेदी करण्याची सक्त ताकीद दिली होती. अशा प्रकारे शिवाजी महाराजांचे राज्यशासन खऱ्या अर्थाने गोरगरीब रयतेचे होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.